नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे तुरीच्या डाळीची झणझणीत आमटी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी 3 ते 4 चमचे तेल टाकलेले आहे. आता आपलं तेल छान गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला छोटा चमचा मोहरी टाकायची आहे आणि छोटा चमचा आपल्याला जिरे टाकायचे आहे. जिरे आणि मोहरी छान तडतडली की आपल्याला यामध्ये कांदा टाकायचा आहे. जिरे मोहरी छान तडतडली आहे, आपल्याला कांदा आणि कढीपत्ता टाकायचा आहे. साईजचा कांदा घेतलेला होता बारीक चिरून आणि त्याचबरोबर मी कढीपत्त्याची पानं घेतली होती 10 ते 12. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. तर 10-12 लसूण पाकळ्या घेतल्या होत्या आणि छोटासा तुकडा अद्रकचा घेतलेला होता मी, तोच असा छानसा जाडसर कुटून घेतलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही छान असं हे फ्राय करून घ्यायचं आहे, छान ब्राऊन कलर येईपर्यंत. खूप दिवसानंतर रेसिपी अपलोड करत आहे मी, तर प्लीज सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण तब्येत ठीक नसल्यामुळे मला रेसिपी बनवता आलेली नाही, तर त्यामुळे सर्वांनी बघा. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, कांदा छान परतून घ्यायचा आहे ब्राऊन कलर येईपर्यंत. त्यानंतर आपल्याला यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. तर एकदम साधे सिंपल मसाल्यामध्ये आपल्याला तुरीच्या डाळीची आमटी बनवायची आहे. तर मसाल्यामध्ये मी काय काय घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते आता. तर मसाल्यामध्ये मी घेतलेलं आहे लाल तिखट, त्यानंतर हळद आणि धने पावडर घेतलेली आहे आणि किचन किंग मसाला घेतलेला आहे. तर 2 चमचे ते लाल तिखट घेतलेलं आहे, 1.5 चमचा धने पावडर घेतलेली आहे, त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा किचन किंग मसाला घेतलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे, म्हणजे मसाले आपले जळणार नाही, त्यामुळे थोडंसं पाणी टाकूया. तर मसाले टाकल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं होतं मी आणि छान हे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक टोमॅटो टाकायचा आहे, मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला होता. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये मीठ टाकायचं आहे. मिठामुळे आपला टोमॅटो लवकर मऊ होईल आणि शिजेल. नंतर आपल्याला मीठ टाकायचं नाही, फोडणीमध्येच मी मीठ टाकलेलं आहे. आणि छान आता आपल्याला काय करायचं आहे, छान हे परतून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर परतून घेऊया आणि आपल्याला यावर नंतर झाकण ठेवायचं आहे. तर आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि 1 ते 2 मिनिटांनंतर बघूया. तर 2 मिनिट झालेली आहेत. आता आपण झाकण काढून चेक करूया. तर बघू शकता खूप छान असं तेल सुटलेलं आहे आणि टोमॅटोसुद्धा छान असा मऊ झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं, छान एकदा हे परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला शिजलेली डाळ टाकायची आहे. तर इथे तुरीची डाळ मी अर्धी वाटी घेतलेली होती आणि आधीच शिजून ठेवलेली आहे. त्यामध्ये टाकलेलं आहे मी शिजतावेळेस हळद आणि तेल टाकलेलं होतं, कारण तेलामुळे आपली डाळ उतू जात नाही, त्यामुळे थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हळद टाकल्यामुळे छान रंगसुद्धा येतो. तर आता आपण यामध्ये डाळ टाकून घेऊया.
तर आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि यामध्ये आपल्याला टाकायचा आहे आता गरम मसाला. तर गरम मसाला मी अर्धा चमचा घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. आणि आता आपल्याला एकदाही छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मोठी करायची आहे उकळी येईपर्यंत. तर गॅसची फ्लेम मोठी करूया.
तर छान अशी उकळी आलेली आहे. आपल्याला काय करायचं आहे, यावर ठेवायचं आहे झाकण आणि 5 ते 7 मिनिटासाठी कमी गॅसवर आपल्याला आमटी छान शिजून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे. आता 7 मिनिटानंतर बघूया.
तर 7 मिनिट झालेली आहेत. आता आपण झाकण काढून चेक करूया. तर बघू शकता खूप छान असं तेल सुटलेलं आहे आणि आपली झणझणीत आमटी ते रेडी झालेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, वरतून कोथिंबीर टाकायची आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही तुरीच्या डाळीची आमटी नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला छान छान रेसिपीज बघायला मिळतील. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की आमटी करून बघा, खूप छान लागते. भाकरीसोबत, भातासोबत, पोळीसोबत तुम्ही खाऊ शकता. धन्यवाद.